प्रभाग क्रमांक वीसमधील माजी नगरसेविका तथा माजी शिक्षण सभापती आणि स्वामीनी बहुउद्देशीय महिला संस्थांचे संस्थापक अध्यक्ष संगीता हेमंत गायकवाड यांच्या माध्यमातून प्रभागामधील नागरिकांसाठी प्रत्येक वेळेस वेगवेगळे उपक्रम राबवत असतात तसेच गेल्या अनेक वर्षांपासून हळदी कुंकवाचा समारंभ खास महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर आयोजित करत असतात प्रथमतः सुरुवातीस प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले तसेच माता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि त्यानंतर दीप प्रज्वलन करून प्रमुख मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला मिसेस एशिया पॅसिफिक नंदिनी राजपूत गवांदे वनिला वृषणीत सौदागर दीप्तिताई राजाभाऊ वाजे या प्रमुख मान्यवरांचा सत्कार करून आणि त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली महिलांच्या सन्मानासाठी आणि एकतेच्या भावनेनं हळदी कुंकू समारंभाचं औचित्य साधत जी गृहिणी सतत घराच्या कामात व्यस्त असते आणि प्रत्येक महिलांमागे कामाचा खूप सारा व्याप असतो अशा प्रत्येक महिलेचा डोक्यावरील ताणतणाव हा कमी झाला पाहिजे आणि ती महिला तणावमुक्त राहिली पाहिजे म्हणून प्रभागातील प्रत्येक महिलांसाठी कवळे किरण संवाद आपुलकीचा अशा कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आलं होतं आणि महिलांचे मानसिक आणि आरोग्यावर मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख वक्ता डॉक्टर ब्रिषिनी सौदागर यांनी मनसंवादाच्या माध्यमातून महिलांना सकारात्मक जीवनशैली कशी अंगीकारावी यावर अत्यंत प्रभावी मार्गदर्शन केले त्यांच्या संवादाने महिलांना आत्मविश्वास आणि नवचैतन्य प्राप्त झाले विश्व प्रभाविला मला प्रचंड आनंद वाटतो की संगीता गायकवाडकर व त्यांची जी संस्था आहे शिखर स्वामीनी बौद्धशियम महिला संस्था त्यांनी मला इथे आमंत्रित केलं आणि विषय पण छान आहे तोरी किरण संवाद आपण तिचा मन सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती काही ना काही काम आणि त्याला एकच प्रश्न पडला आहे की ह्या काम करावर मुक्ती कशी मिळेल शांती कशी मिळेल आणि खास करून आपली जी महिला आहे जी गृहिणी आहे ती सर्व बाजून आहे कारण की तिला घराची होम मिनिस्टर आपण म्हणतो की होम मिनिस्टर म्हणजे सर्व डिपार्टमेंट असतात आणि अशा या महिलेला आपण प्रसन्न कसं ठेवता येईल आनंदित कसं ठेवता येईल तिला प्रफुल्लित कसं ठेवता येईल तिला रोजच्या जीवन दैनंदीन जीवनामध्ये ताण तणाव कसा कमी करतो ह्या उद्देशाने आम्ही हे एक मार्गदर्शनपर सत्र आयोजित केलेलं आहे तर आणि त्याला उदंड प्रतिसाद पण आहे सर ताई म्हणाला की आधीच्या काळामध्ये महिला एकत्र यायच्या आजी कुंकाला की तेव्हा त्यांचं मन एकमेकांशी मुक्त मु, आ, मन मोकळं करता व काही का निमित्त त्यांना आपल्या एक संवाद साधता असतात आणि असा संवाद जर आपुलतीचा झाला तर दिवसभरातला तो शील असतो तो नक्कीच मोकळा होतो म्हणून मी या पूर्ण कार्यक्रमाच्या कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल संगीताई गायकवाड व पूर्ण त्यांच्या ज्या महिला आहेत जो महिला वर्ग आहे ती खूप खूप आभार करतो येणाऱ्या काळाची गरज समजून त्यांनी हा जो जे सत्र ठेवलं ते खूप खूप वंदनीय आहे या कार्यक्रमाप्रसंगी शिवजन्म समितीचे पदाधिकारी योगेश लक्ष्मण गाडेकर सुनील सोनवणे राहुल लवटे विशाल सातभाई प्रशांत कळमकर अभय यांनी यांनीसुद्धा आपली उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली माझी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी या उपक्रमाची माहिती दिली ही ओढ लागते महिलांना हळदी कुंकवाची आणि दरवर्षीच हळदी कुंकवाच्या निमित्ताने मी अनेक महिलांसाठी कार्यक्रम घेत असते कधी गाण्यांचा कार्यक्रम असतो कधी नृत्य असतं कधी काही मार्गदर्शन असते पण आज गावाची खरी ग गरज ओळखून महिलांचं मानसिक आरोग्य कसं शागृत राहील आणि महिला मनाने सुद्धा कशा निरोगी राहतील यासाठी मी आज डॉक्टर विश्वनीत सौदागर यांचा महिलांशी संवाद कवळे किरण या नावाने एक कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ते आता महिलांशी संवाद साधून महिलांचे जे मानसिक आजार असतील किंवा कुठेतर टेन्शन असतं तर त्या मनमोक्यापणाने कशा जगू शकतात त्यांचं मन फ्रेश कसं राहील यावर हे मार्गदर्शन ठेवलेलं आहे आणि मला असं वाटतं की आपण हाजी कुंकू देतो पण एक महिलांना त्यांचं आरोग्य जर हा दीकुंकामध्ये आपण दिलं तर हे बाण नक्कीच सगळ्या महिलांच्या लक्षात राहील आणि नेहमीच दरवर्षीप्रमाणे मी महिलांसाठी नवनवीन कार्यक्रम घेईन असं हे नवीन वर्षानिमित्त मी आपल्या सर्वांना हे गोष्ट सांगू इच्छितो तसेच या कार्यक्रमासाठी स्मिता मुंडे मीना पाटील सीमा ललवाणी कांचन चव्हाण सुजाता गोजरे अनुसया गवळी सुजाता गवांदे दीप्ती करडेल विद्या सोनार निशा निरगुडे विजया रेंगे आरती अहिरे रचना चिंतवाल स्मिता पाटील यांच्यासह अनेक मान्यवर महिलांनी या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येनं प्रभागातील महिलांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी करून या कार्यक्रमास उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे नाशिक रोड